शनिवार अंतर्गत म्हणींवरचा खेळ खेळणार आहोत. आपल्या वर्गातले दोन ग्रुप केलेले आहेत. समसंख्या असणारा हा ग्रुप आहे, विषम संख्या असणारा हा ग्रुप आहे. ग्रुपमधली पहिली विद्यार्थिनी येईल. या डब्यामध्ये चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत. या चिठ्ठ्यांमधली एक चिठ्ठी उचलेल, त्यामध्ये एक म्हण आहे, ती या ग्रुपमधील विद्यार्थी ओळखतील. या ग्रुपमधील विद्यार्थ्यांनी म्हण ओळखली तर यांना एक मार्क मिळेल. तिने ॲक्शन केली त्या म्हणीची तर यांना एक मार्क मिळेल. पहिला ग्रुप बहिणाबाई चौधरी ग्रुप, आपला गुणलेखक ऋषिकेश आहे, तो गुण येणग्याचे काम करणार आहे. ॲक्शन बघा सर्वांनी, पुन्हा एकदा कर बघा, पुन्हा एक जरा असा. या पुन्हा बघा, पुन्हा एकदा कर. हा सांग,
तोंड दाबल्यावर हाताचा
अर्धी बरोबर आहे. कोण प्रयत्न करेल अजून? चला, तीन वेळा केलेल्या संधी गेलेले यांना शून्य मार्क. या ग्रुपमध्ये कोण ओळखताय? तिने ॲक्शन तर बरोबर केलेली आहे. या ग्रुपला शून्य मार्क मिळतो. बघा, म्हण अशी होती, तोंड दाबून बुक्क्यांचा मार. खरं तर बुक्की अशी दाखवायला हवी होती, तोंड दाबून बुक्क्यांचा मार. ठीक आहे, काही हरकत नाही. चला, या ग्रुपमध्ये ये, बाजूला ठेवते. हा, आता या ग्रुपमधील विद्यार्थ्यांनी म्हण ओळखायची आहे. हा, सुरू. आयत्या बिळात नागोबा, बरोबर आहे. यस. चला, आता या लाईन मधील हा विद्यार्थी, चल चल येईल तशी करायची. बरं चल, तू ये इकडं. चला, चला, कोण येतोय? चला, दोन नंबरची मुलगी उठ. आता सर्वांनी या ग्रुपमधील विद्यार्थ्यांनी म्हणीची ॲक्शन पाहायची आहे. पुन्हा कर ती एकदा म्हण लक्षात घे, चिठ्ठी बंद कर आणि कर. मागे हो जरा, थोडीशी मागे हो. हा, बस बस. हा, स्वप्नील या बाजूला यांना दिसेल. हा हा, पुन्हा एकदा कर.
हा, बरोबर आहे. कोण अजून? हा,
दोन डोले शेजारी भेटत नाही संसारी.
बरोबर आहे. Very good. दोन दोन डोळे भेटत नाही संसारी. चला या ग्रुपमधून ये. या ग्रुपने उत्तर हवंय, या ग्रुपकडून उत्तर हवंय.
बरोबर आहे.
बरोबर आहे. यस. ज्या काय एका ग्रुपने म्हणी सांगितल्या, दुसऱ्या ग्रुपने ओळखल्या, त्यातून आपले गुणलेखक ऋषिकेश आता आपल्या समोर निकाल जाहीर करणार आहे. कोणता गट जिंकलेला आहे सांग जरा तुझ्या.
तर विनर आहे बालकवी.